ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे जी जिथे मी राहते, जिथे कोपरगाव या ठिकाणी आम्ही राहतो, तर मला एक जी समस्या आहे ती खूप भेडसावते. म्हणजे सध्या समाजामध्ये तो खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठी अडचण मला भासते, खूप मोठी अडचण मला जाणवते. तर मला आज माझी जी अडचण आहे ते तुम्हाला सांगायची आहे की आम्ही कोपरगाव या ठिकाणी राहतो, तर आम्ही आमच्या नातलगांपासून, नातेवाईकांपासून, आमच्या माणसांपासून आम्ही खूप अंतरावरती राहतो. म्हणजे आम्ही त्यांना सहज भेटायला जाऊ शकत नाही. म्हणजे आम्हाला ज्यावेळेस सुट्टी असते, दोन तीन दिवस सुट्टी असते, त्यावेळेस फक्त आम्ही आमचं जे माझं गा आमचं प्रॉपर जे गाव आहे ते पुणे आहे. आम्ही पुण्याचे, आम्ही मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही पुण्याचे आहे. फक्त मिस्टरांच्या जॉबसाठी आम्ही बाहेरगावी राहतो आणि बाहेरगावी राहिल्यामुळं मला एक जी अडचण जाणवते, खूप जो एक मोठा प्रॉब्लेम येतो मला, तो आज तुमच्याशी डिस्कस करायचा आहे, तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर तुम्हीही मला सांगा की मी त्या अडचणीवरती कशी मात करू. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की मी बेबी केअर बेल्टने माझ्या बाळाला कसं बांधलं आहे. अशा प्रकारे घरातली काही छोटी मोठी कामं करण्यासाठी माझ्या बाळाला घेऊन मला घराच्या बाहेर पडावेच लागते. गाडी चालवताना अजून एक भीती असते की बाळाच्या डोक्याला तर लागणार नाही ना, त्यामुळे मला गाडी खूप हळू आणि खूप सावकाश चालवावी लागते. आणि हे खेडेगाव असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मातीचा रस्ता आहे, तिथेही मला सावकाश गाडी चालवावी लागते. आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहिलं की त्या व्हिडिओमध्ये मी माझं एक छोटंसं बाळ आहे त्याला आणि माझ्या मुलाला मी स्वतः माझ्या छोट्या बाळाला माझ्या एक बेल्ट असतो, बेबी केअर बेल्ट, तो बेल्ट वापरून मी स्वतः माझ्या मुलीला काही घरातलं काही सामान घ्यायचं असेल, माझ्या मुलाची स्कूल जवळच आहे, एक दोन तीन किलोमीटर अंतरावर स्कूल आहे, म्हणजे मी चालतही जाऊ शकत नाही, गाडीवर जाणं मला जास्त सोयीस्कर वाटतं. आज जो माझा विषय आहे तो याच विषयाशी संबंधित आहे की इथे फक्त मी, माझे मिस्टर, माझे दोन मुलं एवढंच राहत असल्यामुळं मला खूप मोठी अडचण येते ते माणसांची, आपल्या माणसांची खूप गरज खूप गरज भासते मला आपल्या माणसांची की म इथे जर माझ्या सासूबाई असत्या, माझे सासरे असते किंवा माझे आईवडील असते किंवा कोणीही घरातलं आमचं वयाने मोठं किंवा मीच सध्या जॉईंट फॅमिलीमध्ये असते, तर हा ही अडचण कधीच आली नसती. पण आता आम्हाला नोकरीनिमित्त बाहेर राहावंच लागतं. माझं रोजचं असं होतं की रोज सकाळी ज्यावेळेस उठतो त्यावेळेस सरांचं मला आवरून द्यावं लागतं. तोपर्यंत माझी दोन्ही मुलं उठतात. मुलगी लहान आहे माझी, सात आठ महिन्याची माझी मुलगी आहे.
तिला मला पाहावं लागतं. ज्यावेळेस मी सरांचं आवरून देत असते, डब्बा करत असते, माझ्या मुलाचा डब्बा करत असते, त्याचं शाळेचं आवरायचं असतं, त्यावेळेस माझी मुलगी कधी-कधी रडत असते. मग कधी-कधी मला ती रडत असेल तर तिला घ्यावं लागतं किंवा कधी-कधी ती रडत असली तरी पण मला सरांचा आणि माझ्या मुलाचा डबा द्यायचा असतो. त्याच्यामुळे मग मला अ, डबा करावाच लागतो. तोपर्यंत ती थोडीफार रडत असते. तिला थोडीफार खेळणी दिली तरी ती रडत असते. मग त्यावेळेस असं खूप वाटतं की अरे, आपलं कोणीतरी जवळ असतं, जवळचं माणूस असतं तर तिला कोणीतरी घेतलं असतं. अजून एक असं अडचण मला होते की जी मी ज्यावेळेस माझ्या मुलीला घेऊन ज्यावेळेस बाहेर पडते, ज्यावेळेस मी तिला बेल्ट लावून वगैरे बाहेर पडते, त्यावेळेस बरेच लोकं माझ्याकडे पाहत असतात की कारण हे जे आम्ही ज्या ठिकाणी राहतो हा एक खेडेगावचा परिसर आहे, खेडेगावचा भाग आहे. इथे बरेच जे लोकं आहेत ते प्रॉपर आहेत आणि हे खेडेगाव असल्यामुळे इथं अजून तरी बऱ्यापैकी जॉईंट फॅमिली वगैरे आहे आणि जॉईंट फॅमिली असल्यामुळं अशी अडचण जाणवत नाही. पण मी आता आम्ही बाहेरगावचं असल्यामुळं मला ती खूप अडचण जाणवते की कुठेही जायचं असेल तर मला माझ्या मुलीला घेऊन जावं लागतं आणि खूप रेअरली आमच्या भागात असं बाळ अ, बांधलेलं किंवा बाळ बेल्टला बांधलेलं तसं आपल्याला अ, शहरामध्ये जर अ, असेल तर शहरात आपल्याला पाहायला मिळतं तसं की लहान बाळ घेऊन अ, ती लेडीज बऱ्यापैकी बरीचशी कामं करते आहे. मग त्यावेळेस मला कुठेतरी वाटायला लागतं की अरे, माझं कोणीतरी असतं तर, माझ मी जर जॉईंट फॅमिलीमध्ये असते तर, किंवा मी आम्ही पुण्याला जॉबला असतो तर, किंवा आम्ही अ, माझे सासू-सासरे इकडचे अस इकडं राहायला आले असते तर. तर माझे सासू-सासरे जे आहेत ते दोन्हीसुद्धा अ, जॉबला आहेत, कामाला आहेत. ते का अ, जिकडे आम्ही आम्ही प्रॉपर अ, जे केतकावळे तुम्हाला माहीत असेल की पुण्यातलं केतकावळे प्रतिबालाजी जे मंदिर आहे, त्या प्रतिबालाजी मंदिरावरतीच माझे सासू-सासरे अ, दोघेही कामाला आहेत. त्याच्यामुळं तेही त्यांचे त्यांचे खेडेगावला राहत असूनसुद्धा ते त्यांचे स्वतः कामाला जातात आणि त्यांचे ते अ, छान आयुष्य जगतात. त्याच्यामुळे मलाही त्यांना इकडे बोलवा. आज ज्यावेळेस मी ह्या ज्यावेळेस मला आज ह्या विषयावर बोलावंसं वाटलं, कारण आज मला ही खूप मोठी समस्या जाणवते ज्यावेळेस मला एकटीला स्ट्रगल करावा लागतो, एकटीला दोन्ही मुलांना पाहावं लागतं. त्यावेळेस मला आज हा कुठल्याच कुठेतरी असं मला असं वाटलं की मी बऱ्याच महिलांशी हे रिलेट करेल की कोणी कोणी अशा महिला असतील की ज्या नोकरीनिमित्त बाहेरगावी असतील किंवा काही काही असतील ते सिंगल मदर असतील, काही काही जणी असतील ते सासू-सासऱ्यांच्यात राहत नसतील, त्यांची फक्त हजबंड वाईफ आणि दोन मुलं अशी. ज्यावेळेस मला ही खूप मोठी अडचण यायला लागली त्यावेळेस मलाही कुठेतरी वाटलं की जे ज्यांच्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहत नसतील, जे ज्यांच्या फॅमिलीसोबत एकत्र राहत नसतील, त्यांनी खरंच म्हणजे त्यांनी त्यांच्या फॅमिलीसोबत राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे. आणि एकत्र राहण्याचे खूप फायदे आहेत. म्हणजे जसं पाहायला गेलं तर आपण एकत्र जर जॉईंट फॅमिलीमध्ये असेल तर आपला खर्च कमी होतो. म्हणजे जर तो आपण एकटा खर्च करत असेल, एकटा आपला काही खर्च होत असेल, पण ते जर आपल्या घरामध्ये जास्त माणसं असतील तर ते जास्त मिळून जास्त कमी खर्चामध्ये जास्त काम होतं. तिथं आपलं जर जॉईंट फॅमिलीमध्ये असेल तर आपला खर्च कमी होतो. आपल्याला जॉईंट फॅमिलीमध्ये जर आपण राहत असेल तर कधी-कधी असं होतं की काही काही आपल्याला पा पुढचं पाऊल टाकायचं असेल, काही बिझनेस चालू करायचा असेल किंवा काही आपल्याला काही डिसिजन घ्यायचं असेल, तर आपल्या घरातली जी मोठी वडीलधारी मंडळी असेल किंवा आपल्या घरात कोणी असेल, <clears throat> जर आपण जॉईंट फॅमिलीत राहत असेल, तर आपण ते त्यांच्याशी डिस्कस करू शकतो आणि ते आपल्याला एक चांगलं बाहेरच्या लोकांपेक्षा ते आपल्याला एक खूप छान सल्ला देऊ शकतात, की आपण काय करायला हवं, आपण तो जो डिसिजन घेणार आहे तो घ्यायला पाहिजेल आहे का? तर त्यांची आपल्याला एक खूप मोलाची मदत होते असं मला वाटतं. कधी-कधी असं होतं, की आपल्याला कधी-कधी काहीतरी पैशांची अडचण येते. कधी-कधी आपल्याकडे अ, काही आपला खर्च होत असेल, तर कधी-कधी आपल्याला पैशांची वगैरे अडचण आली, तर आपण जर जॉईंट फॅमिलीमध्ये असेल, तर आपल्याच घराला आप घरातले जे लोकं असतील ते आपल्याला थोडीफार मदत करू शकतात किंवा आपल्याला एक आपल्या पाठीमागे एक ठामपणे कोणीतरी उभं राहणारं असतं. त्याच्यामुळे असं कधीतरी वाटतं, की अ, मी आम्ही जर जॉबला आमच्याच ना आमच्याच नातेवाईकांच्या जवळ असतो किंवा आपल्या माणसांच्या जवळ असतो, तर किती छान झालं असतं. किती अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस माझे दोन मुलं अ, ज्यावेळेस मी कधी-कधी स्वयंपाक करत असते, तर माझे दोन मुलं स्वतःचेच दोघं जणं खेळत असतात. तसा माझा मुलगा सहा वर्षांचा आहे आणि मुलगी सात आठ महिन्याची आहे. पण ते खूप छान म्हणजे तरी पण असं कधी-कधी वाटतं, की ते दोघंच खेळत असतात. माझा मुलगा त्या माझ्या मुलीला खेळवत असतो. मग माझी मुलगी मध्ये-मध्ये कधी-कधी रडत असते, कधी-कधी ती त्याच्यासोबत खेळते. मग कधी-कधी असं वाटतं, की अरे समजा त्याची त्याची आजीसोबत असती तर किती छान झालं असतं. तर खूप मिस करते आहे म्हणजे मी एक जॉईंट फॅमिली किंवा एकत्र राहणं मी खूप मिस करते. तुमच्यापैकी व्हिडिओ पाहणारे बरेच जणं काही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असतील, कोणी आपल्या अ, फक्त एक न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहत असतील. तर तुम्ही न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी येत असतील, समस्या अ, येत असतील, त्याच्या तुम्ही कशाप्रकारे मात केली हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण एवढंच की घरामध्ये मला असं एक तुम्हाला सांगायचं होतं की घरामध्ये ज्यावेळेस आपण अ, ज्यावेळेस न्यूक्लिअर फॅमिली असते किंवा हजबंड वाईफ आणि त्यांचे दोन मुलं असेल, तर घरात एक तरी माणूस पाहिजेलच. म्हणजे भले एखादी लेडीज असेल, एखादी आपली आजी असेल, आई असेल किंवा एखादी वयस्कर मा आजी असेल, तर ती जरी घरात असेल, तर जरी ती आजी काही काम करत नसेल आपल्या घरामध्ये, ती आजी घरामधलं काही कपडे धुणं, भांडी काही करत नसेल, ती फक्त घरामध्ये अ, राहत असेल तरीसुद्धा तिचा खूप मोठा हातभार असतो. कारण तिचं कमीत कमी घरामध्ये लक्ष ठेवणं, आपल्या दोन मुलं जे असतील त्यांच्यावरती जाता येता लक्ष ठेवणं, घरावर लक्ष ठेवणं, अ, असं कोणीतरी घरामध्ये पाहिजे असं मला कायम वाटतं, की आपल्या घरामध्ये कोणी नाही कोणी अ, एखादं वयस्कर आजी वगैरे कोणीतरी, माझी स्वतःची आजी कोणीतरी हवं होतं, की ज्याचा मला खूप मोठा आधार झाला असता. आजचा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अ, तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे आणि मला सबस्क्रायबर्सची खूप गरज आहे आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.